नमस्कार, मी संगीता. संगीताच्या घरात आज किचनमध्ये नाही पण घरात अगदीच स्वागत आहे तुमचं. हे बघा, इथं जुने पुराणे पटके. हे पटके आपण फक्त लग्नांमध्ये माणसांना फक्त अर्धा ते एक तास असतात, तिथून पुढं आपण हे फेकूनच देतो, ठेवून देतो. म्हणजे बोचक्यात बांधून म्हणा, कपाटात घड्या घालून म्हणा, ठेवून देतो. त्याच्यानंतर काही उपयोग नाही होत. मग त्या फेकलेल्या वस्तूंपासनं आपल्याला काय बनवायचं आहे? इथं 3 पटके आहेत, 2 लाल कलरचे आहेत आणि एक भगव्या कलरचा एक आहे. चला मग आता काय बनवूया. इथं मी एक लाटणं घेतलेलं आहे बघा. लाटण्याला आपण ते तिन्ही पटके जुळून अशा पद्धतीने बांधून घ्यायचे. इथं मी एक गाठ दिलेली आहे बघा. आता आपल्याला काय करायचे आणि ते तिन्ही पटके असा एक एक पदर खुल्ला करून त्याची अगदी छान पद्धतीने वेणी घालून घ्यायची बघा. आता हे लाटणं खूप हलतंय ना, मग ते बी असं गुंतून राहिलं पाहिजे. असं करायचं आपल्याला की आपल्याला वस्तू, आपल्याला डबल माणूस तर नसतं, मग एकट्यालाच करायचं आहे. आता ह्या वस्तूचं आपल्याला काय करायचं आहे, ह्या जुन्या पुराण्या फेकलेल्या ह्याचं. हे बघा, अशी वेणी घालायची. मग आता मी ते लाटणं असं पायात अडकवणार आहे बघा, आणि संपूर्ण त्या पटक्याची वेणी घालणार आहे. वेणी बी अगदी घट्ट घालायची, काय सैल एवढी घालायची नाही आहे, अगदी मस्तपैकी. आणि एकट्या माणसाला थोडा टाईम लागतो, पण खूप पटापट उरकतं. फक्त आपल्याला हे पटके असे सारखे करायला लागतात, तेवढ्यालाच टाईम लागतो. म्हणजे आपली फेकलेली वस्तू व ठेवलेली वस्तू ही अजिबात वाया जात नाही, त्याचा असा उपयोग करायचा बघा. चला मग आता वेणी घालून घेऊया मैत्रिणी. म्हणजे अजिबात आपल्या वस्तू अशा वाया जाणार नाही याची काळजी आपण घ्यायची की कोणत्या गोष्टीवरनं काय होईल, कोणत्या वस्तूवरनं काय बनवता येईल. मग चला आज मी तुम्हाला असं मस्त काहीतरी बनवून दाखवते बघा. आता वेणी जर लांब झाली तर त्याचा तिथंच असा गुंडाळा करून गुंतवायचा, किंवा हे बघा अशा पद्धतीने गुंतवलं तरी ते काय राहणार नाही, पुन्हा निघणार आहे. हे बघा, वेणी घालायला गेलं की ते थोडंसं पुढं लाटणं बिंगतंय आपलं. मग त्याला अजून एक डोकं आपलं चालवायचं, अशा पद्धतीने इकडून पायात गुंतवायचं ते, आणि वेणी तर घालत चालायची. मैत्रिणी, इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल ना तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
हे बघा अशा पद्धतीने अगदी म्हणतात ना रंगीबिरंगी कलरचं अशी वेणी येते त्याची छान. आणि असे पायाला आडे घालून घ्यायचे त्याचे आपले, जेणेकरून आपल्याला त्याची वेणी घालता येईल आणि अगदी घट्ट वेणी घालता येईल. आणि तुम्हाला वेणी जर नसन घालायची त्याचा पिळा घातला तरी चालेल, पण वेणी बी छान दिसती, पिळा बी छान दिसतो, पण वेणी ही फिट्ट राहते एकदम. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ती संपूर्ण वेणी घालून घ्यायची. बघा आता मी तुम्हाला दाखवते पुढं काय, तुम्हाला बी प्रश्न पडणार असन की ह्या पटक्याचं ह्या काय करणार आहे. म्हणजे आपल्या वस्तू आपण जरी जपून ठेवल्या ह्या 5-10 मिनटं अर्धा तास वापरलेल्या जातात, आपण त्या पुन्हा जपून ठेवतो. मग त्याचा कसा उपयोग करायचा, ह्यो असा करायचा. हे बघा आता संपूर्ण वेणी तर आपली झालेली आहे. आता राहिला आहे पुढं थोडासा शिपुरा. चला आता या लाटण्याला बांधलेलं त्याचीसुद्धा आपण वेणी घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने मी मस्तपैकी वेणी घालणार आहे बघा. आणि तुम्हाला जर कोणी दुसरं माणूस जोड असला तर असं पायात बी धरायला लागायचं नाही, किंवा इकडं उनगडायला बी म्हणजे आपले पदर मोकळे करायला बी सोपं जाईल. आता मी करते पण मांजर एक मध्ये मध्ये येते सारखी, तिला वाटतं काय हलतंय. हे बघा अशा पद्धतीने संपूर्ण आपली वेणी झालेली आहे. हाय का, किती छान वेणी झाली बघा, घट्ट एकदम. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. बघा इथं मी एक साधा पीस एकदम हलका तो घेतलेला आहे. आता मी त्याच्या पट्ट्या कापून घेणार आहे बघा, 4 किंवा 5 पट्ट्या कापून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने बांधून घेतलेल्या आहेत त्या. मग एक पदर वर सोडायचा, एक खाली सोडायचा पट्टीचा, की असं गोल गोल बिंगवीत बांधून चालायचं. बघा किती छान, अगदी पायपुसणी म्हणा किचनमध्ये टाकता येईल आपल्याला, दारापुढं बी ठेवता येईल किंवा टीपॉय टेबलावर बी ठेवता येईल, त्याच्यावर मस्त फुलदाणी ठेवता येईल. असं एकदम आकर्षक म्हणतात ना, आकर्षक दिसणारी अशी ही व्यवस्थित पायपुसणी म्हणा तुम्ही काही म्हणा. पाहूया हो का, असंच आपल्याला आता मग फिरून फिरून ते बांधायचे पूर्ण. प्रत्येक जागी आलं की एक आतून एक अशी वडायची आणि इकडून वरून एक घ्यायची आणि त्याला एक गाठ मारायची, जास्त नाही, फक्त एक गाठ. हे बघा अशा पद्धतीने मी हे संपूर्ण बांधून घेणार आहे आणि अशी कलरफुल दिसते. म्हणजे असं फेकलेल्या वस्तू व ठेवलेल्या वस्तू वायाही जाणार नाही, आपण काहीतरी त्याचं बनवायचंच. बाथरूमपाशीसुद्धा ठेवता येईल तुम्हाला, किचनमध्ये उभा राहायलासुद्धा ठेवता येईल किंवा टिपॉय टेबलावर बी ठेवता येईल, एवढी सुंदर झालेली आहे ती. आता हे उरलेलं कापड आहे शिपुरा, तो बी बांधून घ्यायचा आहे आणि बाकीचा आत लावून पुन्हा तो बांधायचा आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने मी बांधून आता शेवटला आल्यावर आपल्याला डबल डबल गाठणी मारायच्या, सिंगल नाही मारायची. आता हे इकडं राहिला थोडासा शिपुरा, तो सुद्धा आपल्याला गुंतून टाकायचा आहे. कापणार बिपणार नाही आहे मी, तो आतल्या आत गुंतून टाकणार आहे. बघा आपण तेवढ्यालाही बांधून घेऊया बघा, म्हणजे कसं एकदम पॅक राहील. बघा किती सुंदर झाली. म्हणजे आपल्या ह्या म्हणतात ना टाकून दिलेल्या वस्तू, याचा आपण इतकी सुंदर अशा वस्तू बनवू शकतो. आता या संपूर्ण एक एक गाठण होती तिथे डबल डबल गाठणी मारून घ्यायच्यात बघा आपल्याला. आणि आता पूर्ण आपल्याला त्या झिरमळ्या आहे ना कापून घ्यायच्यात त्या पट्ट्यांच्या. हे बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायच्यात. बघा किती छान वाटते, कलर एकदम कलरफुल झाली आहे, सुंदर एकदम.
कशी वाटते मैत्रिणी? वाटते ना छान? बघा किती सुंदर वाटते का नाही? तुम्हाला जर ही आवडली पायपुसणी तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. एक लाईक, एक सबस्क्राईब करा कुणी नवीन असेल. बघा अशी दारापुढं मी आता ठेवली, किती छान दिसते बघा, वाटते ना मस्त. चला मग उद्या भेटूया, बाय.